एका अज्ञात व्यक्तीनं मुंबईत बॉम्बस्फोटाची धमकी दिल्यानंतर मोठी खळबळ उडालेली. या प्रकरणात मुंबई पोलिसांनी कारवाई केली असून पोलिसांना मोठं यश आलंय. पोलिसांनी या प्रकरणात आरोपीला अवघ्या 24 तासात अटक केली आहे आणि त्याच्याबद्दल खळबळजनक माहिती समोर येते. 4 सप्टेंबर 2025ला दुपारी 2 वाजताची वेळ. मुंबई ट्रॅफिक पोलिसांच्या व्हॉट्सॲपच्या नोटिफिकेशनची बेल वाजली. पोलिसांनी जेव्हा पाहिलं तेव्हा हेल्पलाईनवर काही धमकीचे मेसेज दिसले. त्या मेसेजमध्ये दावा करण्यात आलेला की मुंबईत 400 किलोपेक्षा जास्त RDX आणि 34 मानवी बॉम्बचा वापर करून स्फोट घडवले जातील. फिरोज नावाच्या एका माणसाच्या नावाने हे मेसेज पाठवण्यात आलेले आणि पाकिस्तानातून लष्कर ए जिहादी संघटनेच्या माध्यमातून 14 अतिरेकी भारतात घुसल्याचा दावा त्यांनी केलेला. यासोबतच या मेसेजमध्ये मुंबई पोलिसांविरोधात अपशब्दांचाही वापर करण्यात आला होता. ही धमकी गंभीर स्वरूपाची असल्यानं मुंबई पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवली. मुंबई क्राईम ब्रांच आणि वरळी पोलिसांनी एकत्रितपणे या प्रकरणाचा तपास हाती घेतला. या तपासादरम्यान हे मेसेज वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून पाठवले गेले असल्याचं आढळलं. मुंबई क्राईम ब्रांचच्या पथकानं तातडीनं यूपीच्या नोएडामध्ये जाऊन संशयिताला ताब्यात घेतलं. या कारवाईत गौतम बुद्धनगर पोलिसांचीही मदत घेण्यात आली. तपास केला तेव्हा वेगळीच माहिती समोर आली. धमकी देणाऱ्या संशयिताचं नाव हे अश्विनी कुमार सुरेश कुमार सुप्रा असं आहे. मुंबई पोलिसांनी या आरोपीकडून 7 मोबाईल फोन, 3 सिम कार्ड, 1 external slot, 6 memory card, 2 digital card, 4 SIM card holder जप्त केली आहेत. या आरोपीला मुंबईत आणण्यात आलंय. आरोपी अश्विनी कुमारचा मित्र फिरोजच्या नावानं हा मेसेज पाठवल्याचं समोर आलंय. आरोपी अश्विनी कुमारचा मित्र फिरोज याच्या नावानं हा मेसेज पाठवल्याचं समोर आलंय. या दोघांमध्ये पैशाच्या व्यवहारावरून भांडण झालं होतं. फिरोजनं पटनाच्या फुलवारी शरीफ पोलीस ठाण्यात अश्विनी कुमार विरोधात तक्रार दिली होती, ज्यामुळं अश्विनी कुमारला 3 महिने जेलमध्ये राहावं लागलं आणि याचाच बदला घेण्यासाठी अश्विनी कुमारनं फिरोजचं नाव वापरून हा धमकीचा मेसेज मुंबई वाहतूक पोलिसांच्या नंबरवर पाठवला. त्याला शुक्रवारी नोएडामधून अटक करण्यात आली असून शनिवारी म्हणजेच 6 सप्टेंबर 2025ला त्याला मुंबईतील कोर्टात हजर केलं जाईल. प्राथमिक तपासात असं दिसून आलंय की हे मेसेज खोडसाळपणा आणि गोंधळ निर्माण करण्याच्या उद्देशाने पाठवण्यात आले असावेत. पोलिसांनी या धमकीसाठी वापरलेले फोन जप्त केले असून पुढचा तपास सुरू आहे. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं की आम्ही प्रत्येक धमकीला गांभीर्यानं घेतो. विशेषतः गणेशोत्सवाच्या काळात आम्ही सतर्कता अधिक वाढवलेली असते. विशेष म्हणजे 6 सप्टेंबर 2025ला अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं मुंबईत सुमारे 6,500 सार्वजनिक गणपती आणि 1.5 लाख घरगुती गणपतींचं विसर्जन होणार आहे. यासाठी पोलिसांनी मोठी तयारी केली आहे. मुंबईत 10,000 CCTV कॅमेरे, ड्रोन आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIचा वापर करून गर्दीवर लक्ष ठेवलं जाणार आहे. याशिवाय 10 अतिरिक्त आयुक्त, 40 उपायुक्त, 3000 निरीक्षक आणि 15,000 कॉन्स्टेबल यांच्यासह 14 SRPF कंपन्या, 4 केंद्रीय सशस्त्र पोलीस बलाच्या तुकड्या आणि दंगल नियंत्रण पथकं तैनात करण्यात आली आहेत. मुंबईत 65 नैसर्गिक विसर्जन स्थळं आणि 205 कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. यासोबतच लाईफ गार्ड, बॅरिकेटिंग आणि सार्वजनिक उद्घोषणा यंत्रणाही कार्यरत आहेत. महिलांच्या सुरक्षेसाठी साध्या वेशातील आणि गणवेशातील महिला पोलीस तैनात करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी दोन महत्त्वाचे आदेशही जारी केले आहेत. विसर्जित मूर्तींचे फोटो काढून सोशल मीडियावर टाकण्यास मनाई असून दुसरीकडे प्रतिबंधित क्षेत्रात ड्रोनच्या वापरावर बंदी असणार आहे. मुंबई पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि भीती पसरवणाऱ्या गोष्टी टाळाव्यात. आपत्कालीन परिस्थितीत नागरिक पोलीस नियंत्रण कक्षाच्या 112 म्हणजेच 112 या क्रमांकावर संपर्क साधू शकतात. दरम्यान धमकीच्या या प्रकरणात तपास DCP Rajtilak Roshan यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. तर अतिरिक्त आयुक्त शैलेश बलकवडे, सह आयुक्त लक्ष्मी गौतम आणि मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांचीही महत्त्वाची भूमिका आहे. तरी आता या प्रकरणात आरोपीवर काय कारवाई होते ते पाहणंही महत्त्वाचं आहे. Bureau report, lokmat.com.